विनोदाचे सम्राट ashok saraf यांना नुकताच महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर झाला आहे. आपली अभिनय कारकीर्द गाजवणाऱ्या ashok saraf यांचा हा सन्मान अखंड मराठी जनांना आणि ashok saraf यांच्या चाहत्यांना सुखावणारा आहे. ashok saraf यांच्या बहुरूपी या बायोग्राफीत त्यांनी त्यांच्या व्यावसायिक कारकिर्दीविषयी अनेक गोष्टी शेअर केल्यात. या निमित्तानं त्यांनी अनेक सुखदुःखाचे प्रसंग देखील शेअर केले आहेत. याच आपल्या बायोग्राफीत ashok saraf यांनी आपल्या मोठ्या अपघाताचा एक थरारक किस्सा सांगितला आहे आणि या निमित्तानं कल्पना कौशल नामक एका मुलीचं नाव घेत तिचे आभार देखील मानले आहेत. कोण होती कल्पना कौशल? ashok saraf यांचा जीव वाचवण्यात तिचा मोठा हात कसा बरं होता? चला जाणून घेऊया याविषयी. ती तारीख होती 17 एप्रिल 1987. ashok saraf पुण्याहून शूटिंग संपवून कोल्हापूरला दुसऱ्या शूटिंगसाठी निघाले होते. रात्रीचे 10-10:30 वाजले असतील. शूटिंगमध्ये दमल्या कारणानं ashok saraf यांचा गाडीत बसल्या बसल्या डोळा लागला. त्यानंतर थेट जाग आली तेव्हा तारीख होती 20 एप्रिल आणि ashok saraf होते पुण्याच्या संचेती हॉस्पिटलमध्ये. त्यांचे भाऊ सुभाष सराफ यांनी त्यांना नंतर त्यांच्या मोठ्या अपघाताचा थरारक प्रसंग सांगितला. ashok saraf यांच्या गाडीचा म्हणजे अँबॅसेडरचा चोळामोळा झाला होता. पुण्याहून 20-22 किलोमीटर अंतरावर साधारण खेड शिवपूरजवळ ashok saraf यांच्या गाडीचा 17 एप्रिलला सकाळी 8च्या सुमारास मोठा अपघात झाला. त्या अपघाताविषयी अंदाज देताना ashok saraf आपल्या बायोग्राफीत म्हणाले, आमच्या गाडीसमोर ट्रेलर ST जात होती. ट्रेलर ST म्हणजे एकाला एक अशा जोडलेल्या 2 ST बस. ड्रायव्हरला ते समजलं नसावं. आपल्यासमोर एकच बस आहे असं वाटून तो ओव्हरटेक करायला गेला. त्याचा अंदाज चुकला आणि समोरून ट्रक आला. आमची गाडी आणि ट्रक एकमेकांवर आदळले. या मोठ्या अपघातात ashok saraf यांच्या गाडीच्या ड्रायव्हरनं मात्र आपलं प्राण गमावलं असं देखील ashok saraf यांनी आपल्या बायोग्राफीत नमूद केलंय. पण म्हणतात ना, देव तारी त्याला कोण मारी, या जीवघेण्या अपघातातून ashok saraf मात्र वाचले. आणि आजही त्या अपघाताविषयी बोलताना ashok saraf म्हणतात, त्यावेळी माझा पुनर्जन्म झाला. ashok saraf यांना ससून हॉस्पिटलमध्ये दाखल तर केलं गेलं, पण त्यांना उपचार मात्र मिळत नव्हते. आणि इथेच कल्पना कौशल नावाच्या मुलीचे आभार ashok saraf यांनी मानले आहेत की तिच्यामुळे त्यांचा जीव वाचला. ससून हॉस्पिटलमध्ये एक मुलगी डॉक्युमेंटरी बनवण्यासाठी आली होती, जिचं नाव होतं कल्पना कौशल. त्या दिवशी गुड फ्रायडे असल्यामुळे तिला तिथं कोणी भेटलं नाही, पण हॉस्पिटल बाहेर गर्दी का बरं जमलीय या कुतूहलापोटी ती आत गेली. तिला समोरून येणारं स्ट्रेचर आणि त्यावर निपचित पडलेले ashok saraf दिसले. तिने ते पाहिलं आणि ती जागीच थांबली. तिनं ashok saraf यांच्या सगळ्या गोष्टी टिपून घेतल्या, अगदी खिशात किती पैसे आहेत ते देखील, आणि तिनं सगळी माहिती पोलिसांना दिली. ती पटकन म्हणाली, अरे हे ashok saraf आहेत, यांना लगेच ट्रीटमेंट मिळायला हवी. आणि तिनंच पुणे गेस्ट हाऊसला फोन लावला. तिथं अभिनेते सूर्यकांत यांनी फोन उचलला आणि कल्पनानं त्यांना ashok saraf यांचा अपघात झाल्याचं सांगितलं. त्यांना उपचार इथं मिळत नाहीये तेव्हा तातडीनं काहीतरी करा अशी माहिती देखील तिनं सूर्यकांत यांना दिली.
आणि त्यानंतर सगळी सूत्र भराभर फिरली. निर्माते अजय सरपोतदारांना ही बातमी कळताच त्यांनी ashok saraf यांना पोलिसांना न जुमानता ससूनमधनं हलवत संचेतीमध्ये ॲडमिट केलं. आणि मग पुढचे 2 ते 3 महिने ashok saraf यांना या मोठ्या अपघातातून बरे होण्यास लागले. ashok saraf आजही हा प्रसंग आठवत अनेकदा म्हणतात, हा माझा पुनर्जन्म आहे. तेव्हा याविषयी तुम्हाला काय वाटतं, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.